ऐरोली येथील कार्यसम्राट माजी नगरसेवक व नवी मुंबई शिवसेना उपशहर प्रमुख राजू पाटील यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवून आपला वाढदिवस साजरा केला. वाढदिवस हा केवळ निमित्त मात्र राहू नये हा प्रामाणिक उद्देश डोळ्यासमोर ठेवून माजी नगरसेवक राजू पाटील यांनी लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांचा समावेश वाढदिवस कार्यक्रमात केला होता. आपल्या वाढदिवसाची सुरुवात त्यांनी ऐरोली सेक्टर 3 आनंद दिघे मैदानात ज्येष्ठ नागरिक आणि विविध ग्रुपच्या उपस्थितीत साजरा केला. यावेळी अनेकांनी त्यांचे कौतुक करून मनोगत व्यक्त केले. तसेच शाल, पुष्पगुच्छ आणि केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने प्रभागातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. त्यानंतर माजी नगरसेवक राजू पाटील व समाजसेविका पूजा पाटील व त्यांचे सहकारी यांनी ऐरोली सेक्टर 18 प्रेमदान आश्रमात जाऊन फळ वाटप केले. प्रेमदानमध्ये त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली आणि तेथील सर्वांनी त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राजू पाटील आणि पूजा पाटील आणि त्यांचे सहकारी यांनी आश्रमातील सर्वांना फळ वाटप केले. तसेच राजू पाटील, पूजा पाटील यांनी आश्रमातील सिस्टरचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. ऐरोली सेक्टर 3 माता बाल पालिका रुग्णालयात फळ वाटप कार्यक्रम पार पडला. यावेळी राजू पाटील, पूजा पाटील, चेतन पाटील, मनोज हळदणकर, गगनदीप कोहली व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून रुग्णांना फळ वाटप केले. डॉक्टरांनी राजू पाटील यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच ऐरोली सेक्टर 2 ज्ञानदीप शाळेत राजू पाटील, पूजा पाटील, मनोज हळदणकर, गगनदीप कोहली आणि इतरांनी विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त पेन आणि खाऊचे वाटप केले. विद्यार्थ्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच शाळेचे संचालक भाऊ संगपाळ यांनी त्यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच ऐरोली सेक्टर 20 येथे देखील केक कापून वाढदिवस साजरा केला. दुपारी ईद जुलूसमध्ये राजू पाटील, मनोज हळदणकर, रेवेंद्र पाटील, गगनदीप कोहली आणि अन्य मान्यवरांनी सरबत वाटप केले. मोठ्या प्रमाणात जुलूसमध्ये महिला आणि पुरुष, लहान मुले सहभागी झाले होते. योगायोग सर्वांना राजू पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सरबत वाटप झाले. मुस्लिम बांधवांनी त्यांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. संध्याकाळी ऐरोली सेक्टर 2 प्रजापती हॉलमध्ये राजू पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रभागातील नागरिकांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आला होता. ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी दिल्लीवरून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे त्यांना शुभेच्छा दिल्या. व्यासपीठावर मनोज हळदणकर, जगदीश गवते, साहिल चौगुले, रेवेंद्र पाटील, गगनदीप कोहली आणि इतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ॲडव्होकेट जब्बार खान,
मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांना बॅग वाटप केले गेले, तर महिलांना साडी वाटप करण्यात आले. तसेच राजू पाटील यांनी आपल्या परिवार आणि मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून एकमेकांना केक भरवून वाढदिवस साजरा केला. यावेळी सर्व प्रभागातील नागरिकांना बॅग वाटप करण्यात आले, तर पूजा पाटील यांनी महिलांना साडी वाटप केले.
राजू पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी असंख्य मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार, बच्चे कंपनी, ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष यांनी उपस्थित राहून शाल, पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. राजू पाटील यांना मित्रपरिवाराने उचलून नाचून आनंद लुटला. स्नेहभोजन कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घेतला. राजू पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया आणि पाहूया वाढदिवसाची काही क्षणचित्र.
मित्र, आपले सहकारी राजूभाई पाटील यांचा आज वाढदिवस आहे. आमच्या ज्येष्ठ नागरिकांकडून ऐरोलीमध्ये सेक्टर 3 मध्ये राजीव गांधी गार्डन असेल, आनंद दिघे मैदान, या विविध ठिकाणचे सकाळचे जे योगाला येतात, पोलीस क्लब असेल, मानवता असतील, हास्य क्लब असेल आणि आमचे पाटीलकर साहेबांचा एक क्लब आहे ज्येष्ठ लोकांचा, नागरिकांचा, त्यांचा एक क्लब असेल, अशी सगळे तमाम क्लबवाले आज इथं वाढदिवसाला आलेत आणि ती व्यक्तीचं कार्य खूप चांगलं आहे. महत्वाचं म्हणजे राजकारणाच्या पलीकडे ही मैत्री ही खूप त्या व्यक्तीला आवडती आणि या मैत्रीमध्येच हे सगळे सहकारी जमा होतात आणि याच्यातून एक समाजाचं काम बी होतं आणि आर्थिक गोष्टीमध्ये आपण पडत नाही, पण काही गोष्टींना या व्यक्तीचं मोठं योगदान आहे. आणि मेन म्हणजे रात्रीच्या वेळेला कोणीतरी मदतीला येईन अशी मित्रता या राजू पाटलांमध्ये आहे आणि म्हणून यांना वाढदिवसाच्या आमच्या सगळ्या तमाम ग्रुपकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
माझे सहकारी मित्र, उपशहर प्रमुख सन्माननीय राजू पाटील आज 60 वर्षात पदार्पण करतायत. मी प्रथमतः त्यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आणि आज एक धावपळीचा दिवस त्यांच्या आयुष्यातला आहे असं मी आवर्जून सांगेन की एक कार्यकर्ता स्वतःला वाहून घेतो तर तो नक्कीच समाजाचा विचार करतो, समाजाकरता काही ना काहीतरी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. जसं या प्रांगणामध्ये आज कोविडच्या आठवणी उजाळीत करण्यात आल्या आणि खरं आहे की कोविडच्या काळामध्ये भाऊ भावाचा नव्हता, मुलगा वडिलांचा नव्हता. त्या ठिकाणी एक वारसा नसताना सुद्धा म्हणजे ते काही लोकांचा राजकीय वारसा लाभलेला असतो, काही लोक स्वतःच त्यातून घडलेले असतात, तर राजू पाटील सुद्धा त्यातूनच गेलेले आहेत आणि कसलाही राजकीय वारसा नसताना एक स्वच्छ मनानं इथल्या लोकांना सेवा देण्याकरता कोविड योद्धा म्हणून तो रस्त्यावर उतरला. मी त्याचा साक्षीदार आहे, कारण ज्या ज्या वेळेला रुग्णांना आवश्यकता होती बेडची त्या त्यावेळेला ते उपलब्ध झालेत. त्यांनी आपल्या घराजवळ जेवणाची व्यवस्था रोज दैनंदिन व्यवस्था केली होती आणि कोणाला रेमडेसिवीर हवे त्यांना रेमडेसिवीर उपलब्ध करून दिले, कोणाला arsenic album, nose mask, sanitiser, प्रभागातले नागरिकांची स्क्रीनिंग, या सगळ्या गोष्टी त्यांनी कसलाही विचार न करता, म्हणजे कुटुंबाचा तर केलाच नाही पण कसलाही विचार न करता समाजाचं दायित्व निभावण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आज त्यांचा वाढदिवस असल्या कारणानं सकाळीच त्यांनी प्रेमदानमध्ये फळवाटप, अन्नदान वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर राजमाता जिजाऊ रुग्णालयात फळवाटप केलेलं आहे आणि ज्या शाळेत मी सुद्धा शिकलोय त्या शाळेच्या आज शाळेच्या आवारामध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांना पेन आणि खाऊचं वाटप केलेलं आहे. आणि निश्चित स्वरूपात ज्या ज्या वेळेला मदतीचा हात या ठिकाणी दिलेला आहे त्यापैकी भाऊ आहेत, त्यांच्या मार्गदर्शकाखाली राजू सुद्धा मार्गक्रमण करतोय आणि मला निश्चित स्वरूपात अभिमान वाटतो की ही गरिबांची शाळा आहे, इथे काहीतरी दिलं तर समाधान सुद्धा लागतं. आणि हे जोपासण्याचं म्हणजे हा वारसा जोपासण्याचं, टिकवण्याचं, वाढवण्याचं काम ते सकपाळ दाम्पत्य या ठिकाणी करतंय. मी खरंच मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो आणि या शाळेची सुद्धा आजच्या या निमित्तानं योगायोगानं भेट झालेली आहे, म्हणजे ते आठवणीला उजाळा मिळालेला आहे. हे सगळं राजू नामदेव पाटील यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने झालेलं आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा देतो आणि सायंकाळी त्यांच्या आणखी एक मोठा कार्यक्रम, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, विद्यार्थ्यांना वह्या, बॅग वाटप आणि अभिष्टचिंतन सोहळा होणार आहे, तो सुद्धा दूध शर्करा योग या ठिकाणी पाहण्याचा संधी मला या ठिकाणी लाभेल अशी आशा व्यक्त करतो.
कसं आहे, राजूदादा पाटील हे आमचे शिवसेनेचे ज्येष्ठ समाजसेवक, ज्येष्ठ नगरसेवक आणि आमचे मित्र आहेत, परम मित्र. हे जसं आमचे मुख्य नेते शिंदे साहेब आणि आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण करायचं आहे. त्या अनुषंगाने राजू पाटलाने सकाळपासून आज विविध कार्यक्रम केले, ते फक्त जनतेसाठी, स्वतःसाठी काही नाही. त्याने फळ वाटप केलंय, मदर टेरेसा प्रेमदानमध्ये पण फळ वाटप होतं, बाकी खाऊ वाटप पण होतं. मग आम्ही जिजामाता रुग्णालयामध्ये गेलो, तिथं पण जे गरजू आहेत त्यांना फळ वाटप केलं आणि विविध प्रकारचे उपक्रम राबवले. आज आता या शाळेत पण आम्ही आलोय, इथं पोरांना पेन आणि केकचं वाटप केलंय. अशा अनुषंगाने त्यांनी एक समाजाला खूप मोठा मेसेज दिलाय की आपण स्वतःच्या आनंदात लोकांच्या मध्ये ते राबवलं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही त्याला खूप खूप अनंत शुभेच्छा देतो. असंच त्याने पुढं त्याचं समाजकारण करावं आणि आमचे सर्व लोक त्याच्या पाठीशी आहोत.
बघा, आज माझा वाढदिवस आहे. माझे हास्य क्लब असेल, मानवता असेल, या ग्रुपने सकाळी ऐरोली आनंद दिघे मैदानात माझा वाढदिवस सकाळी 7 वाजता साजरा केला. त्यानंतर अमर मामी मदर टेरिसा इथं प्रेमदानमध्ये तिथे अनाथ यांना फ्रूट वाटप केले. त्यानंतर महानगरपालिकेचं हॉस्पिटल आहे प्रभाग क्रमांक 3 मध्ये, त्यामध्ये आम्ही फ्रूट वाटप केले. नंतर माझ्या प्रभागात एक शाळा आहे, त्या गरीब विद्यार्थ्यांना एक पेन आणि केक असं देऊन त्यांनी तिथं पण आम्ही वाढदिवस साजरा केला. त्याकरता माझ्या प्रभागातले व माझे मित्र व ज्येष्ठ नागरिक व युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी हा वाढदिवस असा घडवला आणि आता संध्याकाळी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व महिला भगिनींना माझ्या एक भावाकडनं एक गिफ्ट मी दिलंय आणि ज्येष्ठ नागरिकांना त्यांचा मी माझ्याकडनं सत्कार केला. सगळे माझे कार्यकर्ते या कार्यक्रमात सगळे उपस्थित होते. तरी मी माझे कार्यकर्ते व माझे जेवढे मित्रमंडळी व माझ्या प्रभागातले लोक आहेत त्यांचा मी आभार मानतो आणि असे दरवर्षी ते माझा कार्यक्रम साजरा करतात, माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. आमचे शहर प्रमुख मनोज हळदणकर, रवींद्र पाटील, साहिल चौगुले, तसे खासदार साहेब आमचे राष्ट्रपती उपराष्ट्रपतीची निवडणूक असल्यामुळे ते दिल्लीला गेले, म्हणून त्यांनी मोबाईलद्वारे आपल्या स्क्रीनवरती मला त्याच्याकडनं शुभेच्छा दिला. आमचे जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर साहेब ते पण काही कामानिमित्त बाहेर होते, त्यांनी पण मला शुभेच्छा दिला. आणि आमचे उपनेते नाटा साहेब यांनी पण मला फोनद्वारे शुभेच्छा दिल्या, त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे. तसेच आमचे अनाथांचे नाथ एकनाथ हे जन समाजाचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आता सध्याचे, ते आमच्या पाठीशी आहे. म्हणून आम्ही शिवसैनिक 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतो आणि याचं तुम्ही आज जिवंत उदाहरण हे माझ्या लोकांनी मला शुभेच्छा देण्याकरता येतात त्यात बघितलेलं आहे. तरी मी सगळ्यांचा आभारी आहे, प्रभागातल्या लोकांचा आभारी आहे, ज्येष्ठ नागरिकांचा आभारी आहे की त्यांनी मला आशीर्वाद दिला आणि पुढील वाटचालीत शुभेच्छा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.